शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra~Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनमध्ये उगवणपूर्वक तणनाशक म्हणजे पेरणी झाल्याबरोबर 48 तासाच्या आतमध्ये आपण कुठलं तणनाशक त्या ठिकाणी मारायला पाहिजे, कुठलं हर्बिसाईड आपण वापरायला पाहिजे. जवळपास 4 तणनाशकची माहिती आपण पाहणार आहे, 4 कंटेंट पाहणार आहे, प्रमाण किती घ्यायचं, किंमत किती आहे, वापरण्याची पद्धत कशी आहे, म्हणजे पाणी किती घ्यायचं, सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. आणि जे शेतकरी बांधव सोयाबीनची पेरणी यावर्षी करणार आहेत त्यांचा लायक हा व्हिडिओ होणार आहे, त्यांना उपयुक्त माहिती आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. तर हे जे उगवणपूर्व तणनाशक आहे हे आपल्याला पेरणी झाल्याबरोबर 48 घंट्याच्या आतमध्ये याचा वापर करायचा आहे. यामध्ये जे पहिलं तणनाशक आहे ते म्हणजे सुमीमॅक्स आणि प्रामुख्याने यामध्ये जो घटक आहे तो म्हणजे फ्लुमिक्झाझिन 50% SC फॉर्मेशनमध्ये हा घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं उत्पादन त्या ठिकाणी आपण घेऊ शकता, परंतु व्यापारी नाव याचं आहे सुमीमॅक्स या नावाने हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पेरणी झाल्याबरोबर 48 तासाच्या आतमध्ये याचा फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. 10 ml प्रति 15 लिटर पंपासाठी याचा डोस त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे आणि पाण्यात जास्त वापर करायचा आहे. तणनाशकचा असा फॉर्म्युला आहे की जेवढं पाणी आपण जास्त वापरसाल, जेवढे पंप जास्त लावसाल तेवढा रिझल्ट आपल्याला चांगला मिळणार आहे. आणि हे फक्त सोयाबीन पिकालाच त्या ठिकाणी चालते, सोयाबीन, तूर किंवा इतर जे आंतरपीक असेल सोयाबीनमध्ये त्या पिकाला हे चालत नाही. फक्त कोऱ्या सोयाबीनसाठी हे सुमीमॅक्स तणनाशक चालते आहे. ते म्हणजे ऑथॉरिटी नेक्स्ट हे व्यापारी नाव झालं आणि यामध्ये प्रामुख्याने जो घटक आहे तो म्हणजे सल्फेंट्राझोल 28% अधिक क्लोमॅझोन 30% हा घटक असलेला आपण इतरही कंपनीचं जे उत्पादन करत असतील तर आपण घेऊ शकता, नाही तर व्यापारी याचं नाव आहे ऑथॉरिटी नेक्स्ट. 500 ग्रॅम प्रति एकरचा याचा डोस आहे आणि पेरणी झाल्याबरोबर 48 घंट्याच्या आतमध्ये याचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करावा लागते. पाण्याचा जास्त वापर करा म्हणजे 8, 9, 10 पंप आपल्याला एकरी त्या ठिकाणी पडायला पाहिजे, तरच रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतील. आणि हे फक्त सोयाबीन पिकालाच त्या ठिकाणी चालणार आहे, आंतरपीक कुठलंही असो त्याला हे चालणार नाही, फक्त सोयाबीन पिकामध्येच त्या ठिकाणी चालते आणि जवळपास सर्व तणांचा खात्मा त्या ठिकाणी करणार आहे. चौथा तणनाशक म्हणजे चौथा घटक आहे शेवटचा, तो म्हणजे डायक्लोसुलम 84% WDG फॉर्मेशनमध्ये हा घटक आहे. या घटकचं उत्पादन, या कंटेंटचं उत्पादन आपल्याला स्ट्रॉंग आर्ममध्ये मिळते, टाटाच्या मार्कमध्ये मिळते किंवा दबोजमध्ये मिळते. या तीनपैकी जे आपल्याला आवडीचं असेल किंवा जे आपल्याला परवडत असेल किंवा जे आपल्याला भरोशाचं असेल ते आपण घेऊ शकता. तिन्ही उत्तम प्रकारे काम करतात. मागच्या वर्षी बरेच शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीने रिझल्ट त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे पेरणी झाल्याबरोबर आपण याला मारलं आणि शेवटपर्यंत तण त्या ठिकाणी झालं नाही, म्हणजे तण व्यवस्थापनामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम डायक्लोसुलम हा घटक त्या ठिकाणी करणार आहे. आपण कुठल्याही कंपनीने घेतलं तर काही हरकत नाही. आणि हे याचा विशेष म्हणजे हे सोयाबीन आणि तूर या दोन्ही पिकांना त्या ठिकाणी चालते. म्हणजे आपला आंतरपीक जर असेल सोयाबीन तूर तर त्या शेतामध्ये आपण याची फवारणी करू शकता. अतिशय चांगले रिझल्ट त्याचे आहेत.
पेरणी झाल्याबरोबर 48 तासाच्या आतमध्ये याचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे चांगल्या रिझल्टसाठी. आणि चांगला रिझल्ट जर आपल्याला पाहिजे असेल तर जास्त पंप मारा, जास्त फवारणी घ्या. शेतकरी बंधूंनो, हे आपण 4 तणनाशक पाहिले, काही कंटेंट पाहिले, काही नाव पाहिले, जे आपल्याला चांगलं वाटेल, ज्याच्यावर आपला अनुभव असेल, भरोसा असेल ते आपण घ्या. म्हणजे जर आपले काही प्रश्न असतील तर 100% नक्कीच मनामध्ये कुठलेही संकोच न बाळगता आम्हाला कमेंट करा. हा शेती मित्र नक्कीच आपल्या प्रश्नांना त्या ठिकाणी उत्तर देणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच. सोयाबीन पेरणीपासून ते काढणीपर्यंत सर्व माहिती आपण देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू आणि इतरही जे आपले पिकं असतात त्याची माहिती देण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी आपण करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.